नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बलवडी खानापूर येथील घरफोडीच्या गुन्ह्याचा छडा लावण्यात पोलिसांना मोठे यश आलंय. विटा पोलिसांनी अवघ्या नऊ तासातच घरफोडीतील दोन आरोपींना गजाआड केलंय. शहाजी मंडले आणि नितीन ठोंबरे या आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या आरोपींकडून घरफोडीतील सुमारे नऊ लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव वय पन्नास वर्षे यांचे काल रविवारी दुपारी घर फोडून तब्बल नऊ लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणी विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस पथक रवाना करत तपासाबाबत सूचना केल्या होत्या. सदर घरफोडीमधील चोरीस गेलेला मुद्देमाल हा विक्री करण्यासाठी दोन इसम भिवघाट येथील मुलानी नाश्ता सेंटरजवळ थांबले असल्याची गोपनीय माहिती विटा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ सोन्या व चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून आली. तसेच अधिकची चौकशी केली असता त्यांनी सदर दागिने बलवडी खानापूर येथील घरातून चोरले असल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी शहाजी नंदकुमार मंडले वय एकतीस वर्षे राहणार अग्रणीमळा खानापूर आणि नितीन मल्हारी ठोंबरे वय तीस वर्षे राहणार चोपडेवाडी खानापूर या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. विटा पोलिसांनी अवघ्या नऊ तासातच घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास लावल्यामुळे त्यांच्या कामगिरीचे परिसरातून कौतुक होत आहे.